नमस्कार मंडळी. आजचा विषय असणार आहे येणारं जे नवीन वर्ष म्हणजे सुरू झालेलं नवीन वर्ष 2025 आपल्या मकर राशीसाठी कसं असणार आहे या विषयाचा हा व्हिडिओ असणार आहे. सर्वप्रथम म्हणजे आपल्याला आलेल्या ह्या नवीन वर्षाच्या अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा 2025. मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्याशी संवाद साधतोय आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. हे वार्षिक राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशी व लग्न राशी या दोन राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तेव्हा आपल्या कुंडलीमध्ये ह्या ज्या दोन राशी आहेत ना, त्या दोन्ही राशी आपल्याला माहिती करून घ्यायच्या आहेत, ते व्हिडिओ पाहायचे आहेत आणि त्याचा सुवर्ण मध्य साधायचा आहे, समजून घ्यायचा आहे. तसेच मंडळी नेहमी आपण देतो ती महत्त्वाची सूचना याही वेळेला, ते म्हणजे यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं नाही, कारण हे राशीचं भविष्य आहे. आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार ग्रहांच्या गोचर भ्रमणाचा हा परिणाम आपल्याला मिळत असतो. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ पाहायचा आहे. तेव्हा आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहयोग कसे आहेत ते अवश्य पहिल्यांदा जाणून घ्या. परंतु काही महत्त्वाचे ढोबळ मिळणारे परिणाम, मग ते शुभ असतील किंवा अशुभ, ते मात्र अवश्य अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच आपण करू शकता ह्या संपूर्ण वर्षाचं योग्य असं नियोजन. त्याचप्रमाणे आरोग्य, गुंतवणूक, नातेसंबंध याविषयी आपल्या राशीला कोणत्या महिन्यात होऊ शकतो लाभ आणि कोणता महिना आपल्याला सांभाळायचा आहे याचीही माहिती आपण याच व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याचप्रमाणे शुभ परिणाम या वर्षभरामध्ये चांगले मिळण्याकरता आणि अशुभ परिणाम कमी होण्याकरता कोणता करायचा आहे आध्यात्मिक साधा सोपा उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. चला तर मग जाणून घेऊया नवीन वर्ष मकर राशीसाठी 2025 कसं असणार. आता हे वार्षिक राशीफळ जाणून घेण्यासाठी गुरु, शनी, राहू, केतू ह्या महत्त्वाच्या दिग्गज ग्रहांचा अभ्यास सगळ्यात पहिल्यांदा करावा लागतो. त्यापैकी सुरू करूया या वर्षातील आपल्या राशीचा स्वामी ग्रह शनी यापासून. आपल्याला त्याचं काय बरं फळ मिळणार आहे त्याबद्दलची माहिती सगळ्यात पहिल्यांदा घेऊया. आपल्याला तर ठाऊकच आहे की सध्या आपल्याला शनी ग्रहाची साडेसाती सुरू आहे. साडेसातीचा हा शेवटचा टप्पा सुरू आहे, म्हणजे शनी ग्रहाचं कुंभ राशीमधून गोचर भ्रमण सध्या सुरू आहे आपल्या कुंडलीच्या दुसऱ्या घरातून, ज्याला धन, कुटुंब आणि वाचास्थान म्हणून आपण ओळखत असतो. कुंभ ही शनिग्रहाची मूळ त्रिकोण राशी असल्यामुळे शनिग्रहाच्या या राशीमधील शुभ फळं जरा अधिक चांगली मिळतात. त्यातच शनी ज्या घरात असतो, त्या ज्या घरातून गोचर भ्रमण करतो त्या घराविषयी सुद्धा शुभ फळं देत असतो. तसंही आपली मकर राशी ही कष्टाळू आणि प्रामाणिक पद्धतीने काम करणारी राशी असल्यामुळे शनिग्रहाची शुभ फळं या काळात आपल्याला मिळण्याचे अत्यंत शुभ योग सुरू राहतील. शनी हा कर्मप्रधान ग्रह असल्यामुळे आपल्या प्रामाणिक कष्टाला, कार्याला, कर्माला नेहमी शुभ फळं देतो आणि यशाचा मार्ग मोकळा करतो. अर्थात हे यश परिपूर्णपणे पदरात पडायला काहीसा विलंब मात्र लागतो आणि तो नेहमीच लागतो. त्यामुळे आपल्याला यश मिळेपर्यंत अत्यंत धैर्य आणि संयम बाळगावा लागतो, हेही तितकंच खरं.
सध्या शनी जो आपल्या राशीचा म्हणजे प्रथम स्थानाचा स्वामीग्रह आहे तो आपल्या व्यक्तिमत्वाला उभारी देण्याचं काम करताना दिसेल. आपल्या प्रयत्नांची दखल समाजाकडून, कुटुंबाकडून आणि इतर लोकांकडून सुद्धा घेतली जाईल. योग्य तो मोबदला मिळण्यासाठी हा काळ आपल्याला सगळ्या बाजूने शुभ आणि लाभदायक फळं देताना दिसेल. आपल्याकडे असलेला जो अनुभव आहे, आपण स्वतः मिळवलेला तो असतो, त्याविषयी इतर लोक आपल्याकडून सल्लामसलत करायला आणि त्यानुसार त्यांचं कार्य सफल करून घेण्यासाठी आपली मदत सुद्धा घेताना दिसते. तर आपल्या कष्टाचे, आपल्या कार्याचे, आपल्या समाजाकडून, कुटुंबाकडून गोड कौतुक सुद्धा याच काळात होताना दिसून येईल. त्यामुळे या वर्षभरात मानसन्मान तर होईलच, परंतु आपण करत असलेल्या कार्याचा शुभ परिणाम, शुभ लाभ सुद्धा आपल्या पदरात पडायला खूप सुंदर मदत होताना दिसते आहे. आपल्यावर असलेल्या आपल्या कुटुंबाच्या जबाबदाऱ्या आपल्याकडून व्यवस्थितपणे या काळात आपण पूर्ण करू शकाल. अर्थात त्यामुळे थोडासा मानसिक ताणतणाव मात्र येईल. स्वतःबरोबरच आपल्या कुटुंबाच्या आर्थिक सुबत्तेच्या आपल्या प्रयत्नांना चांगलं यश मिळवून देणारा हा कालखंड असणार आहे. बऱ्याच काळापासून रखडलेली जमीन जुमल्याची कामं, पैशाची आर्थिक कामं, काही महत्त्वाचे व्यवहार जे आपल्या कुटुंबाशी संबंधित होते ते आपल्या प्रयत्नांनी सुटायला लागतील, मदत होईल. तसेच वडिलोपार्जित जमीन जुमला, संपत्ती यामधील कुटुंबातील वादविवाद संपवण्यामध्ये सुद्धा आपण जर प्रयत्न करतायत तर खूप सुंदर यशही मिळेल. जुनी कोर्ट कचेरीची प्रलंबित कामं एखाद्या मध्यस्थाच्या मार्फत कोर्टाबाहेर सोडवण्याचा आपण जरूर प्रयत्न करून पाहायला हरकत नाही. तर काही कोर्टाच्या कामामध्ये आपल्या बाजूने चांगले निकाल सुद्धा लागताना दिसतील, तेव्हा अवश्य या कोर्ट कचेरीच्या कामात आपण लक्ष देणं अपेक्षित आहे. शनी हा शेतजमीन, बांधकाम साहित्य, बांधकाम, कन्स्ट्रक्शन, मशिनरी, हार्डवेअर, ऑटोमोबाईल, माती, सिमेंट, लोखंड, पोलाद, तेल, खनिज द्रव्य अशा पद्धतीच्या गोष्टींचा कारकग्रह आहे. तर त्याचबरोबर petrochemical, accounting, writing of accounting, share market, consultancy services, tax consultant, कायदा, लॉ, आर्थिक नियोजन अशा विषयाला अधिक यश देणारा ग्रह असल्यामुळे अशा क्षेत्रातील आपल्या राशीच्या मंडळींना हे वर्ष आणि हा कालखंड विशेष लाभाचा राहील. तर ज्यांना लाँग टर्ममध्ये मोठी गुंतवणूक करायची आहे त्यांनी सुद्धा या वर्षात आपल्या गुंतवणुकीचं योग्य नियोजन करायला काळ उत्तम असणार आहे. तसेच मगाशी आपण सांगितलेल्या कार्यात काही मोठे निर्णय घ्यायचे असतील, त्यामध्ये नव्याने पदार्पण करायचं असेल, तसेच करिअर सुरू करायचं असेल, त्याबद्दलचं शिक्षण घ्यायचं असेल तर अवश्य हा कालखंड विचार करू शकता.
याचं अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे ज्याला आपण आनंदाचं कारण म्हणू शकतो ते म्हणजे 7.5 वर्षापासून सुरू असलेली ही शनीची साडेसाती याच वर्षात 29 मार्च 2025 पासून संपुष्टात येत आहे, संपत आहे. शनिग्रह आपली राशी बदलतो आहे आणि कुंभ राशीतून गुरुग्रहाच्या मीन राशीमध्ये येतोय तिसऱ्या घरात. त्याचा लाभ म्हणजे साडेसातीच्या काळात आपण जी काही मेहनत घेतली, आपल्या कार्यावर काम केलेलं आहे, त्याची फळं मार्च 2025 पासून खऱ्या अर्थाने आपल्या पदरात पडायला सुरुवात होईल. त्यामुळे हे नवीन वर्ष 2025 आपल्या राशीच्या मंडळींना निश्चितच उत्तम असणार आहे. साडेसातीच्या काळामध्ये कामाच्या संदर्भात होणारा जो विलंब, विरोध, निराशा, नकारात्मकता ही आता बऱ्यापैकी कमी व्हायला लागेल. साहजिकच कामाचा वेग वाढल्याचा अनुभव सुद्धा आपण याच वर्षात मार्च नंतर घेऊ शकाल. शनीचे हे पराक्रम स्थानातील सुरू होणारं गोचर भ्रमण आपल्या निर्णयातील, आपल्या कामातील आपला उत्साह, आपलं धारिष्ट वाढवण्याचं सुद्धा काम करणार आहे. त्यामुळे काही नवीन कामं मिळवण्यासाठी आपण जरूर विचार आणि प्रयत्न करू शकता. तशी संधी सुद्धा या वर्षात आपल्याला येताना दिसेल. असं असलं तरी या पहिल्या 3 महिन्यात आपल्याला जुन्या वाहन किंवा वास्तू संदर्भात काही कामं अचानक निघून खर्च मात्र वाढतील. भूमी, भवन, वाहन यांच्या खरेदीच्या वेळी फसवणूक होणं असा अनुभव येऊ शकतो. तेव्हा अवश्य या संदर्भात जरा काळजी घेऊनच व्यवहार करा, गुंतवणूक करा. तसेच या काळात म्हणजे पहिल्या 3 महिन्यात आर्थिक व्यवहारात जामीन राहणं, उसनवारी उधारी करणं हे जरा टाळलेलं बरं राहील. तसेच जुन्या उधारीच्या वसुलीसाठी जरा अधिक सक्षमपणे आपल्याला काम वाढवावं लागेल, नाहीतर त्यामुळे आपल्या व्यवसायातील थोड्या अडचणी आर्थिक कुचंबना वाढवणाऱ्या ठरतील. आता माहिती घेऊया गुरुग्रहाच्या गोचर फळाची. गुरुग्रह आपल्या कुंडलीच्या तिसऱ्या आणि 12व्या घराचा स्वामी ग्रह आहे. हा गुरुग्रह 14 मे 2025 पर्यंत कुंडलीच्या 5व्या घरातून म्हणजे शुभ घरातून गोचर भ्रमण करत राहणार आहे. कुंडलीमधलं 5वं घर हे शुभस्थान म्हणून समजलं जातं, भाग्याचं भाग्यस्थान. त्यामुळे गुरुग्रहाच्या शुभ फळाची ताकद अजून जास्त वाढताना दिसेल. त्याचा सर्वाधिक लाभ विद्यार्थी वर्गाला दिसत आहे. महत्त्वाच्या स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी, त्याच्यामध्ये भाग घेण्यासाठी आपण विद्यार्थी मंडळी जर योग्य मेहनत घेत आहे तर यश मिळायला सोपं जाईल. मनासारख्या शिक्षण संस्थेमध्ये प्रवेश करण्याचं स्वप्न हे या वर्षामध्ये पूर्ण होताना दिसेल. तर गुरुग्रहाची भाग्यस्थानावरील शुभदृष्टी परदेशात शिक्षणात घेण्यासाठी, उच्च शिक्षण घेण्यासाठी जाण्याचं स्वप्न पूर्ण करायला मदत होईल. तसेच ज्या मंडळींना नव्याने राजकारणात सक्रिय सहभागी व्हायचं आहे, आपलं करिअर घडवायचं आहे, त्यांनी अवश्य आपले प्रयत्न राजकारणाच्या दृष्टीने वाढवायला हरकत नाही. तर ज्यांना सामाजिक कार्यामध्ये चळवळ उभी करायची आहे त्यांनी अवश्य पुढाकार याच वर्षात घ्यायला उत्तम कालखंड. भाग्याची साथ आपल्या प्रयत्नांना मिळण्याची वेळ आणि संधी या दोन्ही या काळात आपल्या बाजूने उभ्या आहेत. कारण गुरुग्रहाची शुभदृष्टी एकाच वेळी आपल्या लाभ आणि प्रथम स्थान म्हणजे व्यक्तिमत्व स्थानावर पडत आहे, ज्यामुळे समाजातील आपला मानसन्मान विविध माध्यमातून आणि कार्याच्या माध्यमातून वाढायला मदत होईल.
तसंच जी मंडळी कला, संस्कृती, अध्यात्म, क्रीडा अशा क्षेत्राशी जोडलेली आहेत त्यांना योग्य असा प्रतिसाद आणि सन्मान मिळण्याचा योग या काळात राहील. गुरुग्रहाच्या शुभदृष्टीचा परिणाम म्हणून कुटुंबातील रखडलेली धार्मिक आणि मांगलिक कार्य पूर्ण व्हायला आपल्या मदतीची गरज निर्माण होईल आणि कार्य यशस्वी होईल. बऱ्याच काळापासून रखडलेली आपल्या मुलांच्या, कुटुंबातील इतर सदस्यांच्या विवाहासारखी शुभ कार्यसुद्धा आपल्या प्रयत्नाने पूर्ण व्हायला मदत होईल. अगदी आपल्यासुद्धा लग्नाचे योग जुळून यायला हे संपूर्ण वर्ष शुभ राहील. आपण मात्र पूर्ण तयारीत राहणं आवश्यक आहे. दाम्पत्य जीवनामध्ये संततीचा विचार करणारी जी काही आपल्या राशीची मंडळी आहेत ते संततीचा विचार निर्णय घेऊ शकता, कारण पंचम स्थान हे संततीचा विचार करण्यासाठी शुभ आहे. आपल्या कामाच्या कार्याच्या बरोबरीने आपण एखाद्या आपल्या हॉबी, छंद जोपासत असाल तर त्यामध्ये सुद्धा चांगलं यश आणि सन्मान मिळण्याचा योग आहे याच काळात. व या छंदचे मुख्य कार्यात रूपांतर करण्याचा योग सुद्धा जुळून येतोय, तेव्हा छंदाला कमी लेखू नका आणि नवीन उत्पन्नाचे स्रोत त्यातूनच तयार करू शकता आपण. तसेही मकर राशी एकापेक्षा अधिक क्षेत्रात कार्य करण्यासाठी प्रसिद्ध आहे आणि सिद्धही आहे. त्यामुळेच आपल्या ध्येय सिद्धीला पूर्णत्वाला न्यायला हे वर्ष अत्यंत अनुकूल असं फळ देणारं राहणार आहे. काही धार्मिक यात्रा सुद्धा या काळात घडतील, तर परदेशात सुद्धा आपली एखादी वारी घडेल अगदी अचानकपणे. आध्यात्मिक चिंतन करण्याकडे कल वाढेल, त्यामुळे मानसिक आधार आणि मानसिक बळ मिळायला अंतर्मनातून मदत मिळेल. मात्र एका बाजूला आपल्याला आपल्या घरातील नातेसंबंध सांभाळावे मात्र लागणार आहेत. विशेष करून आपल्या भावंडांशी मतभेद जर असतील तर त्यांच्याबरोबर जरा व्यवहार आणि विचार विनिमय करताना सावधानता आणि शांतता बाळगा. पितृक संपत्तीचं नुकसान होणार नाही याकडे सुद्धा आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तसेच मोठेपणा मिळवण्याच्या आणि करण्याच्या नादात कर्ज मात्र काढून कर्जबाजारीपणा वाढवू नका, आर्थिक नियोजन करूनच चालायचं आहे. 14 मे 2025 नंतर गुरुग्रह कुंडलीच्या 6व्या घरात पदार्पण करतो आहे, जो आपल्या विरोधकांच्या कारवाईला चोख उत्तर द्यायला आपल्याला मदत करेल. तसेच चांगल्या पगाराच्या, चांगल्या पोझिशनच्या महत्वाकांक्षासाठी नोकरीमध्ये जर बदल करण्याचा आपला विचार असेल तर अवश्य ते प्रयत्न या काळात वाढवू शकता. तशी संधीसुद्धा आपल्याला मिळण्याचे योग आहे. परंतु आपल्या जुन्या आजारावरती मात्र आपल्याला लक्ष द्यायचं आहे या वर्षभरात, विशेष करून पित्त आणि उष्णतेचे आजार सांभाळायचे आहे. आता जाणून घेऊया राहू आणि केतू यांचं गोचर भ्रमण आपल्या राशीला या वर्षात कसं असणार आहे. राहू पराक्रम म्हणजे तिसऱ्या घरातून, तर केतू भाग्य म्हणजे नवव्या घरातून गोचर भ्रमण करत राहणार आहे 29 मे 2025 पर्यंत, म्हणजे जवळजवळ पहिले 6 महिने. हे राहू केतूचे भ्रमण शुभ मानलं जातं आपल्या पराक्रमासाठी. त्यामुळे एखाद्या मोठ्या रिस्क असलेल्या कामात धाडसाने निर्णय घेण्यासाठीची तयारी आपण यामुळे अवश्य करू शकता. तसेच राहू हा धैर्य आणि संयम वाढवायला मदत करतो, त्याचा अनुभव या काळात आपण अवश्य घेऊ शकाल. केतू आपला आध्यात्मिक प्रगतीमध्ये वाढ करायला मदत करेल. तर जी मंडळी धार्मिक आध्यात्मिक क्षेत्राशी आधीपासूनच निगडीत किंवा कार्यक्षेत्रामध्ये गुंतलेली आहेत त्यांच्यासाठी हा काळ अजून अनुकूल वाढवणारा राहील. वास्तू, ज्योतिष, रेकी, हिलिंग, मंत्रशास्त्र अशा गूढ विषयाचा अभ्यास करण्याकडे आपला कल वाढेल. आपल्या आत्ता सुरू असलेल्या कार्यक्षेत्रामध्ये वाढ करण्याची संधी या वर्षात याचमुळे आपल्याला दिसताना आढळणार आहे. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन अत्यंत सखोलपणे आमच्याकडे करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला केलं जातं मार्गदर्शन याची आधी अवश्य माहिती घ्यावी आणि त्यानंतरच आपली अपॉइंटमेंट बुक करावी. हे जे मार्गदर्शन आहे, वास्तू किंवा कुंडली मार्गदर्शन, हे फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी आपण देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहजरित्या हे मार्गदर्शन आपल्या घरबसल्या घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163, जो थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. तर मंडळी, आता जाणून घेऊया काही महत्त्वाच्या गोष्टी इतर ग्रहांच्या योगाने या वर्षभरात काय परिणाम देत आहेत. पहिलं म्हणजे आपल्या कुंडलीच्या भाग्यस्थानाचा ग्रह बुध. या बुध असला आपल्या भाग्यस्थानाचा ग्रह, भाग्येश ग्रह, तरीही सुरुवातीच्या काळामध्ये मात्र 23 जानेवारी 2025 पर्यंत म्हणजे बऱ्यापैकी पहिला महिना आणि त्यानंतर 27 फेब्रुवारी ते 6 मे 2025 या काळात बुधग्रहाचे गुरुच्या राशीतून होणारं गोचर भ्रमण कागदपत्रांच्या बाबतीमध्ये आपली थोडी डोकेदुखी वाढवू शकते. त्यामुळे कोणत्याही कागदपत्रांच्या बाबतीत, डॉक्युमेंटच्या बाबतीमध्ये आपल्याला काळजी घ्यायची आहे. वेळेत सरकारी कागदपत्रांची कामं पूर्ण करून घ्यायची आहेत. तसेच याच काळामध्ये कोणतेही काम मध्यस्थांकडून करून घेतेवेळी योग्य ती काळजी घ्यायची आहे. एकदम विश्वास नाही ठेवायचा किंवा त्याच्यावर अवलंबून राहून सुद्धा आपलं काम करायचं नाही, तर त्याच्यावर लक्ष ठेवायचं आहे. विशेष करून या काळामध्ये लांबचे किंवा परदेशातील प्रवास आपण जर करणार असाल तर महत्त्वाच्या वस्तूंची काळजी घ्या, विशेष करून कागदपत्र सांभाळा. मात्र 6 जून ते 22 जून 2025 आणि 15 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 या काळात होणारं बुधग्रहाचं शुभ भ्रमण आपल्याला अत्यंत शुभ फलदायी राहील. नवीन कामं मिळवून देण्यासाठी, आपल्या कार्याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी, प्रवासासाठी, कागदपत्रांची अडलेली कामं उरकून घेण्यासाठी या काळामध्ये काही नवीन लोकांच्या ओळखीसुद्धा होतील. जवळच्या लोकांकडून आपल्या कार्यात याच काळात चांगली मदतसुद्धा मिळेल. नोकरदार मंडळींना कामाच्या ठिकाणी प्रमोशन, पगारवाढ, मनासारख्या ठिकाणी होणारी बदली यामध्ये जरा प्रयत्न केले तर यशही मिळेल. जी मंडळी लेखन, मीडिया, वर्तमानपत्र, Travels and tourism, publication, छपाई, सोशल नेटवर्किंग, पत्रकारिता, stationery, printing press, event management अशा क्षेत्राशी संबंधित आहेत त्यांना या काळामध्ये आपल्या कामाच्या अनुषंगाने चांगली गती साधता येईल. तर ज्यांना नव्याने या क्षेत्रामध्ये कार्य सुरू करायचं आहे त्यांनी अवश्य हा कालखंड लक्षात ठेवावा आणि या काळात सुरुवात करावी. शुक्र ग्रह. शुक्र हा ग्रह आपल्या पंचम या शुभस्थानाचा स्वामी ग्रह असून 27 जानेवारी ते 31 मे 2025 मीन राशीतून म्हणजे उच्च राशीतून कुंडलीच्या पराक्रम स्थानातून शुभभ्रमण करत राहणार आहे. कामानिमित्ताने त्यामुळे जवळपासचे प्रवास, परदेशातील प्रवास तर घडतीलच, पण ते यशस्वी सुद्धा होतील, जे आपल्या कार्यक्षेत्रातील यशप्राप्ती आणि कार्यविस्तारासाठी शुभ परिणाम वाढवतील. तसेच संततीचा निर्णय या काळात घेण्यासाठी आणि आपल्या मुलांच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारच्या मांगलिक धार्मिक कार्याचं आयोजन करण्यासाठी, गुंतवणुकीचा विचार करण्यासाठी, मुलांच्या विवाहाचा निर्णय घेण्यासाठी अतिशय उत्तम शुभ फलदायी राहील. काही मौल्यवान वस्तूंची खरेदी करण्यासाठी, शेअर मार्केटमध्ये प्रॉफिट बुकिंग करण्यासाठी, नवीन गुंतवणूक तयार करण्यासाठी उत्तम राहील. अवश्य नियोजन करू शकता त्या दृष्टीने. तर 29 जून ते 26 जुलै 2025 आणि 2 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर या काळात अनुक्रमे वृषभ आणि तूळ या स्वतःच्याच राशीतून शुक्र भ्रमण करतो आहे. त्यामुळे आपला आर्थिक नफा, लाभ वाढायला या काळात सुंदर मदत मिळेल. मात्र 9 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर 2025 या कालखंडात शुक्र ग्रहाचं कन्या राशीमधून नीच राशीतून लाभस्थानातून होणारं गोचर भ्रमण आपल्याला विद्याभ्यास, परदेशगमन या विषयातले निर्णय घेताना जरा काळजी घ्या असं सांगतो आहे. रवी ग्रहाचा अभ्यास केला तर नवीन वर्षाच्या सुरुवातीपासून अगदी 15 जानेवारीपर्यंत आणि 15 जून ते 16 जुलै 2025 या काळात आपल्या आरोग्याच्या जुन्या समस्यांकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. आपल्याला या काळात आरोग्य सांभाळायचं आहे. रवी ग्रहाचा अशुभ स्थानातून होणारं गोचर भ्रमण या काळात असणार आहे म्हणून तर 13 एप्रिल 2025 ते 14 मे 2025, 16 ऑगस्ट ते 16 सप्टेंबर 2025 या काळात रवीचं होणारं मेष आणि सिंह राशीतलं भ्रमण सरकारी क्षेत्रात कार्यरत असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना काही लाभाच्या संधी कामाच्या ठिकाणी मिळवून देईल. मंगळ ग्रह. मंगळ ग्रह हा आपल्या राशीच्या सुख आणि लाभस्थानाचा स्वामी ग्रह. मात्र वर्षाच्या सुरुवातीपासून अगदी 5 जून 2025 पर्यंत जवळजवळ 6 महिने मंगळ ग्रहाचं सुरू असलेलं कर्क आणि मधल्या काळात मिथुन या राशीतून होणारं गोचर भ्रमण थोडंसं अशुभ दाखवतंय. आपल्या जोडीदाराच्या आरोग्यावर त्यामुळे लक्ष ठेवायला सांगता आहे. विशेष करून उष्णतेचे आजार, ब्लड प्रेशर, रक्तन्यूनता, स्किन इन्फेक्शन, लिक्विड इन्फेक्शन या संदर्भात विशेष काळजी घ्या, ते गरजेचं राहील.
तसेच हा मंगळ ग्रहाचा योग कुंडलीच्या 7व्या घरात होत असल्यामुळे जी मंडळी भागीदारीमध्ये व्यवसाय करतात त्यांनी आपल्या भागीदाराबरोबर सामंजस्याने घ्या आणि घ्यायलाच लागेल असंही सांगत आहे. तसेच जी मंडळी जमिनीच्या खरेदी विक्री व्यवहारात कार्यरत आहेत त्यांनी कामाच्या ठिकाणी आपल्या या जाणीवपूर्वक जरा जास्त लक्ष द्यायचं, निष्काळजीपणा आणि दुर्लक्ष नको. मात्र हाच मंगळ 27 ऑक्टोबर ते 6 डिसेंबर या कालावधीत आपल्याला अनुकूल फळं देईल काही धाडसी निर्णय घेण्यासाठी, जमिनीच्या व्यवहारामध्ये कामकाज करण्यासाठी, त्यामध्ये खरेदी विक्री करण्यासाठी. या मंगळ ग्रहाचा शुभयोग इंजिनिअरिंग, इलेक्ट्रॉनिक, पॉवर, ऑटोमोबाईल अशा क्षेत्रातील मंडळींना लाभ मिळवून द्यायला विशेष मदत सुद्धा करेल. तर मंडळी, ही होती मकर राशीच्या या वर्षभरातल्या ग्रहांची स्थिती, त्याचे परिणाम आणि त्याला मिळणारं फळ. या वर्षातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला लक्ष्मीची साधना आणि उपासना या वर्षात प्रचंड वाढवायची आहे. यासाठी रोज महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे कमीत कमी 3 वेळा पठण सकाळीच सूर्योदय झाल्यानंतर आंघोळीनंतर पहिल्यांदा करायचे आणि दिवसाची सुरुवात करायची आहे. तर मंगळवार, शुक्रवार आणि पौर्णिमा या दिवशी याच महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे 16 वेळा पठण करायचे श्री यंत्राच्या समोर बसून अतिशय उत्तम परिणाम मिळेल. ज्यांना रुद्राक्षाबद्दल आवड आहे त्यांनी आपल्या पूजेमध्ये एकमुखी किंवा 11मुखी रुद्राक्ष पूजेत ठेवावा, त्याचं रोज दर्शन घ्यावं. व्यावसायिक मंडळीने कुबेर आणि लक्ष्मी यंत्राची स्थापना आपल्या व्यावसायिक स्थानात उत्तर दिशेच्या भिंतीवर अवश्य या वर्षात करून घ्यावी. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनिग्रह अशुभ असेल त्यांनी मात्र अवश्य रोज ओम शनिदेवाय नमः या मंत्राचा जप एक माळ संध्याकाळी सूर्यास्तानंतर अवश्य सुरू ठेवावा. मंडळी, आध्यात्मिक साधना उपासना आपलं आत्मबळ, आपलं मानसिक बळ वाढवायला नेहमीच मदत करतात. आलेल्या वाईट प्रसंगांना धैर्याने तोंड द्यायला आपल्याला आतून मदत करत असतात. मंडळी, लक्ष्मी उपासना आपल्या कार्यातील संपन्नता वाढवण्यासाठी, लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी, तर दत्त महाराजांची उपासना जीवनातले कष्ट, नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी, विविध स्तोत्र आणि मंत्रांची सामूहिक साधना उपासना करण्यासाठीच आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दत्तक्षेत्र नृसिंहवाडी सांगलीजवळचा फेब्रुवारी महिन्यात 21, 22, 23 शुक्रवार, शनिवार, रविवार या दिवशी धार्मिक कार्यक्रमाचं अगदी भरगच्च असं आयोजन केलेलं आहे. आपल्याला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल, हा आनंद घ्यायचा असेल, आध्यात्मिक प्रगती करायची असेल तर आमच्या कार्यालयाचा जो संपर्क नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर, त्यावरती मॅसेज करून माहिती घ्या आणि आपली नाव नोंदणी करा. नंबर 9892156163 मगाशी सांगितलेलंच. तसेच मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी 2 पुस्तकं प्रकाशित केले त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाचा जो मगाचा नंबर आहे त्याच्यावर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आणि पिनकोड नंबर आम्हाला व्हॉट्सअप करा, घरपोच पुस्तक पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याचप्रमाणे परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. हा ग्रंथ स्त्री पुरुष आबाल वृद्ध कोणीही वाचू शकता, पारायण करू शकता.
तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, तर विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र आणि आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, अन्नपूर्णा यंत्र याची सुद्धा माहिती घेण्याकरता आपण व्हॉट्सअप मेसेज करून त्याची माहिती घेऊन नंतर आपली ऑर्डर बुक करू शकता. तसेच आम्ही नेहमी सांगतो ते म्हणजे धूपदीप पात्र जे आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवतो ते सुद्धा आपल्याला मागवायचं असेल तर त्याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण मागवू शकता. मंडळी, तर असा हा मकर राशीला असणार आहे 2025 वर्षाचा कालखंड. यामध्ये आपल्याला भरपूर यश, सुख, समाधान, ऐश्वर आणि आरोग्याची प्राप्ती होऊ हीच ईश्वरासमोर प्रार्थना करूया आणि इथे विराम घेऊया. पुढच्या भागामध्ये कुंभ राशीची माहिती घ्यायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.